बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
रवींद्र चव्हाण यांच्यावरती बोललेलं ऐकून घेणार असं आपण म्हटलं. यापूर्वी निलेश राणे यांनी आरोप केले होते, कसं बघता?
रवींद्र चव्हाण हे आमचे नेते आहेत, प्रदेशाध्यक्ष आहेत, कर्मठ कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पक्षाचा अतिशय नम्रपणे काम करणारं नेतृत्व आहे. उगाच खोटे आरोप, नाही त्या गोष्टी, अवास्तव मुद्दे हे भारतीय जनता पक्षाला मान्य नाही. आम्ही ते सहन करणार नाही, एवढीच आमची भूमिका आहे. चला ठीक आहे.
दीपक केसरकर यांनी आज सावंतवाडीत असं म्हटलंय की भाजपला मत म्हणजे विरोधकांना मत. आणि नितेश राणेंनी म्हटलं होतं की दीपक भाई हमारे साथ है, त्यानंतर त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे, काय सांगाल?
असं आहे, जसं घर वापसी होते तशी मतं वापसी पण होऊ शकते आणि त्यामध्ये दीपक केसरकरजी यांची मतं वापसी होईल.
चारही निवडणुकांमध्ये, चारही तालुक्यांमध्ये जे निवडणुका होत आहेत त्याच्यामध्ये भाजप स्वबळाचा नारा घेऊन लढते. मात्र कणकवलीमध्ये सर्व पक्ष एकत्र आले भाजपला रोखण्यासाठी, काय सांगाल?
बघा, कोणी कोणाबरोबर काय लढायचा ज्याचा प्रश्न आहे. आम्ही राज्यभर महायुतीच्याच बाजूने आहोत, महायुती करून निवडणुका लढवतो आहोत. जिथे विरोधकांना स्पेस मिळणार नाही तिकडे सर्व तिन्ही नेते आपापसात चर्चा करून निवडणूक लढत आहेत. माझं मत मात्र मी एवढं सांगेन, ज्याला लढायचं त्यांनी लढावं, पण जो जो उबाठाबरोबर गेला त्याने पराभवाचीच माती चाखली.
साहेब,
राहुल गांधींनी सुद्धा चाखली, शरद पवारांच्या पक्षाने चाखली, कणकवलीमध्ये सुद्धा जे उबाठाबरोबर गेले आहेत त्यांच्या हाती पराभवच लागेल, एवढं मी तुम्हाला सांगेन.
साहेब, नगरपालिका निवडणुकीनंतर महाराष्ट्रात बरंच काही घडेल. रवींद्र चव्हाणांनी सुपारी कातरायला घेतली आहे असं सामनाच्या अग्रलेखातून टीका करण्यात आली.
सामना वर्तमानपत्र आहे,
हो.
त्यात अग्रलेख असतो. ही नवीनच मला बातमी आहे आणि त्यामुळे कात्रा आणि भादराच्या गोष्टीपेक्षा उबाठा सेना ही घाबरलेली आहे. रवींद्र चव्हाण साहेबांच्या वाक्याचा विपर्यास करणं हे बंद करा. भारतीय जनता पक्षाची भीती ही सामनाच्या लेखातून दिसते, एवढंच मी त्या ठिकाणी म्हणेन.
कोकणात काय स्थिती असेल एकूण?
हां,
कोकणामध्ये एकूण स्थिती काय असेल?
नाही, ज्या सिंधुदुर्गात मी आज आलो या ठिकाणी भारतीय जनता पक्षाचा विजय हा मला निश्चित दिसतो. रत्नागिरीत महायुतीचा विजय निश्चित दिसतोय. रायगडमध्ये पण आम्ही ज्या पद्धतीने प्रचार केला आहे, महायुतीला मोठं संख्याबळ या कोकण पट्ट्यामध्ये पालघरपासून ठाण्यापासून सिंधुदुर्गापर्यंत मिळेल असा मला पूर्ण विश्वास आहे.
महापालिका निवडणुकीत महायुतीला फटका बसू नये. आता जो भाजप आणि सेना जो काही ठिकाणी वाद सुरू आहे, त्याचा महायुतीमध्ये उद्या महापालिका निवडणुकीमध्ये फटका बसू नये म्हणून दोन्ही पक्षांकडून हालचाली सुरू असल्याची चर्चा आहे. काय
मला याची पूर्ण माहिती नाही. आज माझ्यासमोर एकच लक्ष आहे, ते उद्याची असलेली निवडणूक आणि त्या निवडणुकीमध्ये आमचा विजय कसा होईल याकडेच आमचं लक्ष आहे.
साहेब, युतीतले संबंध एवढे ताणले गेले आहेत का? कारण प्रदेशाध्यक्ष म्हणतात की 2 तारीख पर्यंत मला युती टिकवायची.
बघा, आता हे तारखांचं गणित तुम्ही मला विचारू नका, कारण मी गणितशास्त्राचा विद्यार्थी नाही, मी रसायनशास्त्राचा विद्यार्थी राहिलो आहे. त्यामुळे एका घटकात दुसरा घटक मिळाल्यावर काय मिळतं आणि काय बाहेर येते मला कळतं, तेवढंच मी बोलू शकेन.
काल सर एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदे नारायण राणे यांची भेट घेतली.
मग ठीक आहे, चांगली गोष्ट आहे. नारायण राणेजी हे भारतीय जनता पक्षाचे इतके वरिष्ठ नेते आहेत, या जिल्ह्याचं मोठं नेतृत्व आहे, राज्याचं नेतृत्व आहे, त्यांना उपमुख्यमंत्र्यांनी भेटणं हे स्वाभाविक आहे.
दीपक केसरकर असं म्हणाले की नारायण राणेंना युती हवी होती, मात्र त्यांना संपूर्ण प्रक्रियेपासून लांब ठेवलं भाजपने, असं त्यांनी आरोप केला.
नाही, हे कुठल्या चंडूखान्याची खबर आहे मला माहीत नाही. ठीक आहे.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना.
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.